सुकन्या कुलकर्णी मोने या मराठी मनोरंजन विश्वातील अत्यंत लोकप्रिय अभिनेत्री आहे. त्यांनी आपल्या उत्कृष्ट अभिनयाने नेहमीच प्रेक्षकांच्या मनात आपलं वेगळं स्थान निर्माण केलंय. अनेक गाजलेले सिनेमे, मालिका आणि नाटकांमध्ये त्यांनी उत्तम भूमिका साकारल्या आहेत. आभाळमाया मालिकेतील त्याची सुधाची भूमिका प्रचंड गाजली होती. नुकत्याच त्या बाईपण भारी देवा या सुपरहिट चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला आल्या होत्या. आज त्या अभिनेत्री म्हणून खूपच लोकप्रिय आहेत आणि यशाच्या शिखरावर उभ्या आहेत. पण एक वेळ अशीही होती की त्या आपली मुलगी जुलियामुळे अभिनय सोडायलाही तयार झाल्या होत्या. नुकत्याच सुकन्या आपली मुलगी जुलिया आणि पती संजय मोने यांच्यासह मुलाखतीत आल्या होत्या. तेव्हा त्यांनी सांगितलं की मुलगी लहान असताना तिला पाळणाघरात ठेवायला त्याला विरोध होता आणि त्या वेळप्रसंगी त्या अभिनय क्षेत्र सोडायलाही तयार होत्या. त्यांनी सांगितलं की मुलांना सांभाळायला चोवीस तास एक बाई आहे तेव्हा तिच्या जीवावर मुलीला सोडणं हे त्यांना कधीच चालणार नव्हतं. जुलियाचा जन्म झाला तेव्हा त्याच्या सासूबाईचं वय पंच्याहत्तर वर्ष होतं आणि आईसुद्धा खूपच वयस्कर होती, त्यामुळे त्या मुलीला सांभाळू शकत नव्हत्या. त्यावेळी करिअर सोडायचा सुकन्या यांनी निर्णय घेतला होता. आपल्या मुलीवर चांगले संस्कार त्यांना करायचे होते आणि आपल्या आनंदासाठी मुलीला आपण जन्माला घातले म्हणून तिच्यासाठी वेळ काढलाच पाहिजे असं त्यांचं मान होतं. यासोबतच जुलिया मोठी होईपर्यंत सुकन्या आणि संजय मोने यांनी एकत्र काम करणं टाळलं, कारण दोघेही शूटिंग करत असले तर मुलीला कोण सांभाळणार. जर सुकन्या यांना जास्त काम असेल किंवा बाहेरगावी जायचं असेल तर संजय मोने तिची जबाबदारी घ्यायचे. अशा प्रकारे त्यांनी मुलीला मोठं केलं. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. सुकन्या कुलकर्णी मोने.